Khatkate English Secondary School या शाळेच्या यूट्यूब चॅनलवर मी उषा रेवाळे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मुलांनो, आज आपण विषय मराठी इयत्ता नववीमधील एक पाठ पाहणार आहोत. आज आपण इयत्ता नववीमधील पाठ अकरा आभाळातल्या पाऊलवाटा या पाठाचा भाग पहिला पाहणार आहोत. मुलांनो, हा पाठ किंवा या पाठामध्ये आपल्याला पक्ष्यांचे स्थलांतर याबद्दल माहिती दिलेली आहे. चला तर मग पाठाचा परिचय बघूया. नैसर्गिक साधनसंपत्तीने समृद्ध असलेल्या भारतात प्राणी, पक्षी यामधील वैविध्यही थक्क करणारे आहे. मुलांनो, आपल्याला माहितीच आहे की आपला जो भारत देश आहे हा नैसर्गिक साधनसंपत्तीने पूर्णपणे नटलेला आहे. आपल्या देशात अनेक प्राणी, असंख्य पक्षी देखील आढळतात. भारतात पक्ष्यांच्या बाराशे सेहेचाळीस जाती आहेत. पक्ष्यांच्या दुनियेतील अनेक आश्चर्यकारक गोष्टींपैकी एक गोष्ट म्हणजे पक्ष्यांचे स्थलांतर होय. आता इथे काय सांगितलं बघा की नक्कीच पक्ष्यांचे रंग, पक्ष्यांचे आवाज हे सतत आपल्याला आश्चर्यकारकच वाटतात मुलांनो. पण या सर्वांमध्ये जी आश्चर्यकारक गोष्ट, जी सगळ्यात चकित करणारी गोष्ट ती म्हणजे पक्ष्यांचे स्थलांतर. म्हणजे ज्याप्रमाणे मानव एका भागातून दुसऱ्या भागात किंवा एका जागेवरून दुसऱ्या जागेकडे स्थलांतर करत असतो, त्याचप्रमाणे पक्षी देखील स्थलांतर करत असतात. पक्षी स्थलांतर का, कुठून व कधी करतात याचे विवेचन प्रस्तुत पाठात आलेले आहे. आता मुलांना, ज्याप्रमाणे आपण किंवा मानव स्थलांतर करतात त्याची अनेक वेगवेगळी कारणं असतात, त्याचप्रमाणे हे जे पक्षी स्थलांतर करतात त्यांची कोणती कारणे आहेत किंवा असावीत याबद्दल आपल्याला या पाठात सांगितलेलं आहे. प्रस्तुत पाठ आपली सृष्टी आपले धन या पुस्तकातून घेतलेला आहे. चला तर मग आपण मुलांनो पाठास सुरुवात करूया. पक्ष्यांच्या दुनियेतल्या अनेक गोष्टी आश्चर्यकारक आहेत, पण त्यातही सर्वात स्तिमित करणारे काही असेल तर अनेक पक्षी जाती वर्षातून दोनदा करत असलेला हजारो मैलांचा प्रवास. भारतातल्या कोणत्याही सरोवराकडे हिवाळ्याच्या सुरुवातीला नजर टाकली तर निरनिराळ्या जातींच्या बदकांनी पण अक्षरशः झाकलेले दिसते. हे पक्षी महिन्या दोन महिन्यापूर्वी तर इथे नव्हते, एकदम हजारोच्या संख्येने हे आले कुठून? तर मुलांनो बघा, इथे लेखक आपल्याला काय सांगतायत की पक्ष्यांच्या दुनियेत, दुनिया म्हणजे पक्ष्यांचे जे जीवन आहे त्यात अनेक गोष्टी आश्चर्यकारक आहेत. जसं मुलांना मी मगाशी तुम्हाला सांगितलं की पक्षा पक्षाचे आवाज, पक्ष्यांचे रंग, त्यांचे घरटे बांधण्याची पद्धत प्रत्येक वेळी आपल्याला आश्चर्यकारक करतच असतात. या पक्ष्यांच्या दुनियेत सर्वात आश्चर्यकारक, आश्चर्य म्हणजे मुलांनो काय की नवल वाटणारी किंवा आपल्याला चकत कर चकित करणारी जी गोष्ट आहे ती म्हणजे पक्षी स्थलांतर. पण त्यातही सर्वात स्तिमित करणारे जर काही असेल तर पक्षी जाती वर्षातून दोनदा करत असलेला हजारो मैलांचा प्रवास. आता स्तिमित म्हणजे काय मुलांनो, तर आश्चर्यचकित, जास्तीत जास्त ज्याला ज्याचे आपल्याला आश्चर्य वाटते असे. तर हे पक्षी जे आहेत ते वर्षातून दोनदा हजारो मैलाचा प्रवास करतात. जसं मुलांनो किलोमीटर, मीटर हे जे एकक आहे तसं मैल हे पण एक काय आहे, एकक आहे. भारतातल्या कोणत्याही सरोवराकडे हिवाळ्याच्या सुरुवातीला नजर टाकली तर निरनिराळ्या जातींच्या बदकांनी पाणी अक्षरशः झाकलेले दिसते. तर मुलांनो इथे आपल्याला काय सांगितले बघा, भारतामध्ये हिवाळ्यात, हिवाळा म्हणजे विंटर सीझन, जर आपण सरोवराकडे गेलो, आता सरोवर म्हणजे काय तर मोठे तळे, तर आपल्याला काय दिसतं की या तळ्यावर अनेक प्रकारची बदके आपल्याला दिसतात आणि त्या बदकांनी हे पाणी अक्षरशः झाकलेले दिसते. म्हणजे पूर्ण सरोवर जर आपण बघितलं तर या पूर्ण सरोवर सरोवरावर कुठेच आपल्याला पाणी दिसत नाही. तर हे जी निरनिराळी बदके असतात जी स्थलांतरित होऊन आलेली असतात ती आपल्याला इथे पाहायला मिळतात. महिना दोन महिन्यापूर्वी मात्र जर आपण या ठिकाणी गेलो तर अशा प्रकारची बदके आपल्याला इथे दिसत नाहीत, परंतु अचानक हिवाळीमध्ये मात्र आपल्याला हे जे पाणी आहे ते या बदकांनी झाकलेले दिसते. तर हे कुठून आलेले असतात बरं पक्षी किंवा कुठून येतात असे अनेक प्रश्न आपल्या मनामध्ये सतत पडत असतात. युरोप आणि उत्तर आशियातून हजारो मैलांचा प्रवास करून बदकेच नव्हे तर इतरही असंख्य जातीचे पक्षी नियमितपणे हिवाळ्याच्या आरंभी येऊ लागतात. भारतात येणारे श्वेतबलाक जर्मनीतून येतात तर बदकांच्या काही जाती सायबेरियातून. बलकांच्या स्थलांतराविषयी कालिदासांच्या वाङ्मयात उल्लेख आढळतात. हंसपक्षीसुद्धा पावसाळ्यात दिसत नाहीत अशी वर्णने प्राचीन वाङ्मयात केली आहेत. मात्र या काळात हे पक्षी नक्की कुठे जातात याची मात्र माहिती दिसत नाही. आता मला इथं काय सांगितलं बघा, युरोप आणि उत्तर आशिया ही खंडांची नावं आहेत. यातून देखील हजारो मैलांचा प्रवास करून बदकेच नाही तर असंख्य जातीचे पक्षी नियमितपणे, नियमितपणे म्हणजे नेहमी हिवाळ्या हिवाळा चालू झाला किंवा हिवाळ्याच्या आरंभी, आरंभी म्हणजे हिवाळ्याच्या सुरुवातीला ते हळूहळू हळूहळू स्थलांतरित करू लागतात किंवा स्थलांतर करू लागतात. तर आता मुलांनो भारतात येणारे श्वेतबलाक, आता श्वेतबलाक म्हणजे बदकांचाच एक तो आहे प्रकार, जर्मनीतून येतात. जर्मनी म्हणजे मुलांनो काय तर युरोप खंडातील तो हा देश आहे. तर भारतात येणारे जे श्वेतबलाक आहेत ते कुठून येतात तर जर्मनीतून. तर बदकांच्या काही जाती सायबेरियातून येतात. मुलांनो रशियामधील सायबेरिया हा एक काय आहे, प्रदेश आहे. तर बदकांच्या काही जाती आपल्या भारतात येतात, त्या कुठून येतात तर सायबेरियातून.
बलकांच्या स्थलांतराविषयी कालिदासाच्या वाङ्मयात उल्लेख आढळतात. आता मुलांनो, कालिदास आपल्याला माहितीच आहेत की ते एक महान कवी आहेत. तर त्यांचे जे वाङ्मय आहेत, वाङ्मय म्हणजे काय तर साहित्य, जे आपल्याला वाचल्यावर आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची माहिती मिळते. तर त्या पूर्वीच्या साहित्यात देखील की पक्षी स्थलांतर करतात किंवा ते एका जाग भाग सोडून किंवा एक एखादी जागा सोडून दुसरीकडे जातात याविषयी उल्लेख या पूर्वीच्या काळी या प्राचीन वाङ्मयात देखील आढळतात असं इथे आपल्याला लेखकाने सांगितलेलं आहे. मात्र या काळात हे पक्षी नक्की कुठून कुठे जातात याची माहिती मात्र दिसत नाही. तर मुलांना, खरं तर पक्षी जो आहे त्यांची माहिती घेणे हे जरासं अवघड करणारी गोष्ट आहे, कारण पक्षी आपण बघतो की खूप उंच उंच आणि अनेक ठिकाणी उडत असतात की ज्या ज्यांच्यापर्यंत आपल्याला सहजासहजी पोचता येत नाही. तर मुलांनो, आपल्याला या चित्रामध्ये या नकाशामध्ये आपल्याला दिसत आहे आशिया आणि युरोप खंड आणि इकडे मुलांनो हंस पक्षी आपल्याला दिसत आहे. पुढचा जो भाग आहे तो आपण नंतर बघूया. धन्यवाद.